संतोष संतोष देशमुखांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळेजण इथं जमलो आहोत आता लोकशाही निर्माण झालेली आहे आणि लोकशाही निर्माण झाली असल्यामुळे मी मनोज पाटलांना सांगितलं की तुम्ही शेवटी बोला मी अगोदर बोलतो पण त्यांनीही त्यांचा मोठेपणा दाखवला की संभाजीराजे असतील मोठे पण त्याच्यापेक्षा मोठं ते घराण आहे आणि म्हणून त्या घराण्याच्या वतीने सुद्धा मी त्यांचा मनापासून अभागत करतो संतोष देशमुखांची हत्या झाली मी महाराष्ट्रात नव्हतो आणि मला असं वाटलं की आपण तिथं का नाही महाराष्ट्रात लगेच पोहोचणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रात पोचल्यानंतर पहिल्यांदा संतोष देशमुखांच्या घरी गेलो त्यांना सांत्वन करण्यासाठी त्यांच्या घरच्या लोकांना मला दोन मिनटं विराज पाहिजे दोन मिनटं विराज घेतो विराज संतोष भाऊचा मुलगा या विराज विराजगट तिथं मी बघितलं आणि मला त्यांच्या घरच्या मंडळींनी यांच्या भौतिक भावांनी मला मला फोटो दाखवला ज्या ज्या क्रूर पद्धतीने त्यांना मानलं गेलं लग, हत्या केली या शिवाजी महाराजांच्या घरात सुद्धा माझा जन्म होऊन सुद्धा मला ते बघवलं नाही मला पावलं नाही ते मी घरी गेलो हे महाराष्ट्र आहे हे शिवाजी महाराजांचे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे काय आपला अधिकार होतो हे संस्कार शिवाजी महाराजांनी आपल्याला कट दिलेत का ही दाशत म्हणजे ज्या पद्धतीच्या क्रूर पद्धतीने मारलं गेलं आज त्याच्यावर आज निर्णय होत नाही हे दुर्दैव आहे हे दुर्दैव आहे मी जे काही बोलणार नाही आज मी मुद्देशीर बोलणार आहे आणि ज्यावेळी मी त्यात घरच्या मंडीला भेटलो बोललो त्यांची जी चर्चा केली अनेक लोकांनी आपली मतं व्यक्त केली तिथं एकच निर्णय मी घेतला एकच निर्णय मी घेतला तो निर्णय हा होता आणि सगळ्यांच्या समोर जाहीरपणाने मी त्यावेळी बोललो की हा जो मोरक्या आहे त्या मोरक्याचा आश्रय देता जो कोण आहे दे, तो, तो धनंजय मुंडे मी नाव घेऊन सांगतोय नाव घेऊन कोर्ट घेऊन सांगतोय छत्रपती केव्हा कोर्ट करत नाही तरी मी कोर्ट घेऊन सांगतो तो आश्रय दादा धनंजय मुंडेला मंत्रीपद देऊ नका हे मी त्यावेळी सांगितलं होतं मला माहित नाही त्याचा राजीनामा घेतील काय देतील त्याला हकपट्टी करतील पण बीडच्या सगळ्या जनतेतल्या लोकांना मला हे सांगायचं आज आणि ते सांगण्यासाठी मी तर आलोय आणि ते म्हणजे जर का त्याला पालकमंत्री पद दिलं तर हा संभाजी छत्रपती छत्रपती घराना बीडचं पालक होता घेणार आम्हाला दहशत चालत आम्हाला दहशत चालणार नाही शिवाजी महाराजांचं हे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे आणि इथं जर दहशत कोण पसरत असेल तर माझी जबाबदारी माझं कर्तव्य मी इथे येणार काय चाललंय काय चाललंय आपल्याला भीड बिहार करायचंय का भीड बिहार करायचंय मग आपल्याला इथं सगळ्यांनी आता रस्त्यावर उतरल्या शब्दात दुसरा पर्याय नाही हे महाराष्ट्र आहे आपलं हे भीड आपल्याला हे बिहार नाही आपलंय हे महाराष्ट्र वर आमचं प्रेम आहे हो तिथं एकोणीस दिवस झालेले किती दिवस झालेत एकोणीस दिवस झालेत आरोपी सापडत नाहीत ते तीन आरोपी सापडत नाहीत अजून आणि त्यांचा मोरक्या मला शब्द हा मी धरून घेतला हा मोरक्या त्यांचा आहे असा मोर्य तो सगळ्यांनी इतर वक्त्यांनी सांगितलं तो मोरक्या बिंदासपणाने इंस्टाग्राम वर त्याची पोस्ट होतो मी दर्शनाला गेलोय हे कस हो मला मुख्यमंत्र्यांना विचारायचंय सरकारला विचारायचं आहे हे कसं तुम्ही चालून घेता तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात एसआयटी लावणे मानतात ठीक आहे त्या वर मी बोलतो पण हे सुद्धा बोलून दाखवतात त्याच टोन मध्ये त्याच लाईन मध्ये की हा मोरक्या हा मोरक्या खंडनी दोषी आहे हे कोण बोलले मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात मग त्या मोरक्याला अजून अटक का झाली नाही आपला प्रश्न सर्वांच्या होती ना सरकारला हो त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय इथल्या मोठ्या सभेत पंकजा मुंडे म्हणतात काय म्हणतात की हा वाल्मी करार हा धनंजय मुंडेचं पान सुद्धा आला ते ह्याच्यामुळं हे कोण बोलते मी नाही कोण बोलते धनंजय मुंडे बोलतात आणि धनंजय मुंडे हे सुद्धा म्हणतात पंकजा काही मुंडे म्हणतात धनंजय मुंडे काय म्हणतात माझे आणि त्यांचे जीवाचे जी संबंध आहेत माझे त्यांचे घरचे संबंध आहेत आमचे त्यांचे व्यवहारिक संबंध आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय की त्याला या मोरख्याला वटमुक्त्या पत्र सुद्धा दिलेले व्यवहार करण्यासाठी ज्या माणसाला वटमुक्त्यार पत्र दिलं कोणाला दिलं जातं वटमुक्त्यार पत्र जो विश्वास त्याला दिला जात मग का आताचा हा मंत्री का जबाबदारी घेत नाही वाल्मिकांना अटक करण्यासाठी त्याला माहित नाहीये कुठे दिवस रात्र एकमेकाशी कशी बोलतात कुठं काय करायचं कसे पैशाचे उलांडल करतात ते सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला त्याला माहित माईद नाही माहित आहे कुठं ठेवलंय सगळं ठेवलंय सगळं सगळ्यांना कल्पना आहे पूर्ण महाराष्ट्राला जी कल्पना आहे पण आता आम्ही कदापि ही दशक खपवून मुळीच केणार नाही मुख्यमंत्री महोदय आणि प्रालोक्याने अजितदा सुद्धा सांगितले तुमच्या पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलाय तुमचं मोठेपण मोठेपणे तुम्ही आलात पण अजित आजार सुद्धा सांगायचं तुम्ही आयुष्यभर परखटपणाने बोलून दाखल मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे पण काम करण्याची पद्धत परखटपणाने कर कार्यक्रम करेक्ट करा तुम्ही आता कार्यक्रम करून दाखवा जर धमक असेल तुमच्या जर हिंमत असेल त्या पहिल्या या मंत्रीला हकलून काढणार पाहिजे मंत्री करा मंत्रिमंडळातून हो कसं सण करायचं आपण एक एक क्षण मी तर आल्यानंतर मला दुसरा तो फोटो दिसत होता काय वाल केले किती वाढ केलेत हे महाराष्ट्र आहे काय आमचा अधिकारी हो शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं काय अधिकारी आम्ही पुरोगामी शाहू फुले सगळ्या समाजातले लोक इथं आलेले सगळ्या पक्षातले लोक इथं आलेले ओ तो बिचारा संतोष देशमुख हा मराठा आहे म्हणून वाचवायला गेले नाही तो काय म्हंटल मी सरपंच आहे मी पंधरा वर्ष तीन टर्म मी सरपंच आहे एका सामान्य घरातला त्याचा जन्म एक गरीब समाजातला मान मुलगा प्रामाणिकपणे एवढंच तीन तीन वर्ष सरपंच पदोन तीन तीन ही कोणाला चेष्ट महाराष्ट्रात वाचवाला जातो बौद्ध समाजाचा दलित समाजाचा अशोक सोनो याला बहुतेक मुलाला वाचवायला जातो आणि म्हणून हा इतिहासात पहिल्यांदा असा बोचा घडलाय ज्याच्या जातीच्या पलीकडं धर्माच्या पलीकडं आणि ह्याचा निर्णय या सरकारने देणं गरजेचं आहे एक चांगली माननीय आहे आवड साहेब तुम्ही मी चर्चा करत होतो ती म्हणजे जी नेमलेली आहे आणि त्या दिवशीच आम्ही घरी गेलो त्यांच्या वेळी त्या घरातल्या मंडळी सुद्धा त्यांच्या सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या त्या गावातल्या ग्रामस्थांनी मला सांगितलं राजे तुम्ही आवाज हा उठवणं गरजेचं आहे आणि आम्हाला अधिकारी कोण पाहिजे इस, टी वर आम्हाला अधिकारी कुमावत सारखा अधिकारी द्या ज्याला इथं बाहेर पेटलेला सगळ्यांचं एकमत आहे कुमाव का कुमावतला इथं बाहेर काढलं शहाजी उमाप अधिकारी आम्हाला द्या शहाजी हुमाप सारखा आम्हाला अधिकारी आम्हाला पारदर्शक पणाने निर्णय लागायला पाहिजे पण किती दिवस वाट बघायची आपण सर्वांनी ठरवायचं सरकार इथं बघायचं काय आक्रोश आहे एवढा उडाना सुद्धा हजारो लोक इथं इथं भेटतो एक माणूस इथून हल्ला नाही ही आणलेले लोक नाही हे सगळ्या भावना एका आक्रोश दाखवायला सगळे आले हे बघा उजवीकडे कसे बसले कोकावरती पत्र्यावर कोण बसतोय कोणासाठी हे संतोष देशमुखांसाठी तर बसले पण संतोष देशमुखांच्या बरोबर ती माणूस की जपण्यासाठी हे सगळे जपले त्या क्रूर <प्राण> पदा हा संपवण्यासाठी तो बसले माझी सगळी तुमच्या नेत्याकडनं सगळ्यांना विनंती राहणार तुमचे तुमचे जे कोण पक्षाचे प्रमुख असतील जे कोण असतील अहो राजकारणाच्या पलीकडे आपण काहीतरी विचार करू राजकारणाच्या पलीकडे आपण विचार करू आणि सांगू हा संतोष देशमुख हा नुसता निमित्त आहे संतोष देशमुखांनी मिळते पण ही दहशत प्रामुख्याने बीड मध्ये या वीस पंचवीस वर्षाच्या सांगितलं रिट्स दाखवले मला मी घाबरून गेलो तुमचे रिट्स बघून बाराशे तेराशे तुमचे गन लायसन स्वतः मंत्री महोदय स्वतः बंदूक घेऊन बंदुकांचा बंदु अधिकार आमचा आहे आम्ही बंदूक आमच्या मापेत बंदूक आहे पण आम्ही हातात धरले का बंदूक अशी धरले का आणि आज नाही साडेतीनशे वर्ष आम्हाला ती सवय ते रक्तात आमच्या रक्तात असून सुद्धा ही भाषा नाही किंवा किंवा कोणा तलवार दाखवणं किंवा बंदूक दाखवणं आम्ही आयुष्यात करू शकत नाही लोकशाहीतनाच तुम्ही ह्या बस शेवटचा हे सगळ्यांनी ठरवलंय ह्याच्यात जर मार्ग निघाला नाही मनोहर बारांगे असतील सगळे मंत्रिमंडळ सगळे मंत्री असतील आजी मंत्री आजी मंत्री कोण बाकी सगळे आमदार गण असतील सगळ्या पक्षातले लोक असतील सगळ्या समाजातले लोक असतील आपल्याला ह्याच्यातनं जर नाही न्याय मिळाला तर शिवाजी महाराजांचा शाहू फुले विचार आपण बुडीत घालणार हा माझा सगळ्याला मेसेज आहे हा महाराष्ट्राचा माझा एकच मेसेज आहे मी मोठा नाहीये परत एकदा सांगतोय छत्रपती घराणं मोठं आणि छत्रपती घराण्याचं नाव आणि त्यांचे संस्कार आपल्याला जपायचे असतील तर माझ्यासारखा सुद्धा संभाजी छत्रपती संभाजी राजेने संभाजी छत्रपती सुद्धा हा तुमच्या बरोबर असणार आहे तुमच्या शेवटच्या घटकापर्यंत असणार आहे या न्याय म्हणून देण्यासाठी आपलं सगळं असणार आहे मी काय काय करणार आहे मी इथं बोलणार नाही त्या विराजला माहित आहे त्यांच्या भगिनींना माहित आहे त्यांच्या भावना सुद्धा माहिती मी त्या दिवशीच बोलून आलेलो त्यांना मी तर माझं मी ते बोलून मी छोटपणा करणार मी जबाबदारी काय घेतली मी त्यांना सांगितलंय बाकी कुठल्या नेते सांगितलं पेपरला बोलून दाखवलं नाही किंवा प्रेस मिडिया मी सांगितलं नाही तो जो दिलेला शब्द माझा ताई आणि विराज हा माझा शब्द आहे आणि परत एकदा आपल्याला सगळ्यांना श्रद्धांजली व्हायची म्हणून कोणी इतकं हलू नका बाकी सगळे संयोजक सांगतील एवढं बोलून आपतो जय हिंद जय महाराष्ट्र राजा या